चला, आता आम्ही चाललोय जेवायला मस्तपैकी ममताला. आता निलू भाई ते येते बाहेर. तर लय थंडी आहे भाऊ, दोऱ्याची थंडी ना भाऊ निसती. तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती कॅमेरामध्ये. कसं काय मग, बरं आहे ना? हम्म. आपला रोड आहे, हायवे रोड आहे, आपल्या घरापासून जवळ आहे. आता निलू भाऊ आला आहे एफ झेड घेऊन. तर इथं तर भाऊ मी फुल पद्धतशीर जेवण केलंय. आता काय जेवण जातं का नाही, पण तरी भाऊ लोकांसाठी जातोय मी. बघू पुढं काय आता विषय नाही का. चालेल मग. हा. अं, ऐ, ठीक आहे. अं, आता निलू भाऊ ते आले, आता आम्ही चाललोय मस्त जेवायला. ही भाऊची एफ झेड आहे, अं, विक्की भाऊ पण आलेला आहे. आणि चाल भाऊ, निघत आता. हे आमच्या लासलगावचं गेट आहे आणि हे गाडीचा दरवाजा आहे, हा उघडाच आहे निसता. ते गेट तर जावा पावा तावा निसतं बंदच राहतं आमच्या लासलगावचं गेट. लय डेंजर आहे भाऊ लय. एखादं जर ॲम्ब्युलन्स अटकली आणि मारायला असलं, मरूनच जायचं इकडं.
आता ट्रेन आली आणि आता मग गेट लगेच उघडत का नाही काय माहिती. लासलगाव स्टेशन रोड आहे आणि मजबूत थंडी हो आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का थंडी? थंडी आहे का थंडी?
अ, भाई लोकांनो, आम्ही आता Vinchurला आलोय. Vinchurची shevbhaji आपणाची खायला आलेलो आहे. बघू आता, चला हॉटेलमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवू आम्ही, काय विषय नाही. हो चला.
हे आमचे नीलू भाऊ आहे, पीटर आहे, वैभव राजे, सचिन सुराशे आणि भाऊ लोकांनो, आता आम्ही आपणामध्ये बसलोय. मस्त मसाला पापड बिपड मागवलाय. मस्तपैकी कार्यक्रम चालू आहे. आणि भाऊ लोकांचं जेवण बी जेवण बी झालं. आता shevbhaji मस्तपैकी, डाळ तडका, राईस बीस.